आज आपल्या वांगी गावामध्ये हंबीरराव मोहितेंची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आणि या ठिकाणी आपण करतोय. एक त्यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी हा आपला एक छोटासा प्रयत्न आहे. सुदैवाने या ठिकाणी आज बरेच विद्यार्थी या ठिकाणी अभ्यासिकेसाठी येत आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे. दहावीतले विद्यार्थी या ठिकाणी अभ्यास करतायत. हा संपूर्ण हॉल आपण त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. विशेष म्हणजे आपण का यांच्या स्मृतींना उजाळा द्यायचा, कारण की आपल्या वांगी गावचा इतिहास हा फार प्राचीन आहे ह्याची माहिती आपल्याला नाही आहे. कारण की वांगी गावचा इतिहास एवढा प्राचीन आहे की वांगी गावला वेस आहे आपल्याला माहिती आहे. वांगी गावला एक तटबंदी होती हे आपण ऐकलंय, पण नक्की वांगी गाव किती प्राचीन आहे तर हंबीरराव मोहितेंचे एक चिरंजीव या ठिकाणी स्थायिक झाले आणि तिथून पुढे मोहिते परिवाराची परंपरा या ठिकाणी रुजू झाली आणि याचा इतिहासाच्या बखरीमध्ये नोंद आहे. नुकतंच मी जळगाव या ठिकाणी गेलो होतो आणि जागतिक विश्व साहित्य संमेलन होतं, पूर्ण जगातील वक्ते त्या ठिकाणी आले होते आणि वांगी गावाचा बखरीमध्ये उल्लेख असलेले पुरावे त्यांनी मला दाखवले आणि ते माझ्या मोबाईलमध्ये आहे. आणि त्यासाठी आपण हंबीरराव मोहितेंचं एक पुस्तक आपण या ठिकाणी आपले जे ज्येष्ठ आहेत, आपल्या परिवाराचं काम करतात, त्यांनीही प्रसिद्ध केलंय. हंबीररावांचा एक नवीन फोटो जो माझ्या मुंबईच्या ऑफिसमध्ये आहे, अतिशय सुंदर असा फोटो, म्हणजे हंबीररावांचे एक दोन चारच फोटो आपण बघतोय, पण जो नवीन फोटो आहे घोड्यावरती बसलेला आणि जे एका सरनोबतला किंवा सरसेनापतीला शिवाजी महाराजांनी ज्या ज्या गोष्टी दिल्या होत्या, म्हणजे त्यांच्याकडे प्रत्येक गोष्ट, कटार असेल किंवा खोचायला जी वस्त्र असायची ती सगळी त्यामध्ये अलंकृत होती. याचा इतिहास आपल्याला माहीत नाही आणि त्या पुस्तकामध्ये, अतिप्राचीन पुस्तकामध्येही या वांगी गावचा इतिहास आला, त्यामुळे ही अतिशय एक चांगली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे हंबीररावांचं कर्तृत्व आपल्याला माहिती आहे की जेव्हा प्रतापराव गुजरांचं नेसरीच्या खिंडीमध्ये बहलोल खानाशी युद्ध झालं होतं आणि ते बहलोल खानाच्या युद्धामध्ये प्रतापराव गुजर जे महाराजांचे सरसेनापती होते त्यांचं निधन झाले. जी वेडात वीर तोडले सात, हे जर आपण ऐकलं असेल, कुसुमाग्रजांची कविता आहे आणि त्या कवितेमध्ये म्हटल्याप्रमाणे हे तुटून पडले बहलोल खानावरती, सात जण त्या छावणीवरती तुटून पडले आणि त्यांचा त्यांचा मृत्यू झाला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दृष्टिक्षेपात होता आणि राज्याभिषेक राज्याभिषेक दिसतोय, पण त्या राज्याभिषेकाला सेनापती हवाय आणि सरसेनापती हवाय. प्रतापराव गुजरानंतर कोण असेल असं प्रचंड म्हणजे उलथापालथ झाली. मग शेवटी महाराजांनी एक नाव सुचवलं, ते म्हणजे हंबीरराव मोहिते. त्याला हंसाजी असं म्हणायचे. हंबीरराव ही किताब आहे, पदवी आहे. मग हंसाजींचं नाव का? आपल्या सगळ्यांना प्रश्न येतो, बाबा एवढे सगळे होते ना, महाराजांवेळी कमी लोक होती का, पण हंबीररावच का? अतिशय रोचक आहे. मोहिते हे मूळचे रणथंबोरचे, म्हणजे मी फार पूर्वीचा इतिहास अभ्यासलाय आणि त्यानुसार आपण मोहिते नक्की कुठले ह्याची पार्श्वभूमी तुम्हाला थोडी सांगतो, त्यामुळे आपल्याही आठवणीला उजाळा मिळेल.
आपण मोहिते मूळचे रणथंबोरचे, तिथे राणा हंबीरदेव एक राजा होता. म्हणजे तुम्ही सिसोदिया घराणं कदाचित ऐकलं असेल, पण रणथंबोर जे वाळवंट आहे राजस्थानमध्ये आहे, तिकडचे हंबीरदेव, आणि त्या हंबीरदेवाने खिलजीनी स्वारी केली, हंबीरदेवाचा पाडाव झाला. त्यांची दोन मुलं या खटाव या ठिकाणी पहिल्यांदा आली आणि खटाव ठिकाण आल्यापासून नंतर ती साताऱ्यामध्ये तळबीड या ठिकाणी आली. म्हणजे आपण कोण होतो, मोहिते कोण होते, तर मोहिते हे मूळचे राजे होते. आणि त्यांचा जर राजा कोण होता तर तुम्ही आज गुगलला सर्च मारला राजा हंबीरदेव, म्हणजे एक संस्थान होतं रणथंबोर म्हणून एक संस्थान होतं, त्या संस्थानाचे आपण राजे होतो. आणि तिथून फितूरमुळे आपला पाडावा झाला आणि आपल्याला या ठिकाणी तळबीड या ठिकाणी यावं लागलं. त्यामुळे महाराजांना हे माहीत होतं. त्यामुळे महाराजांनी सगळ्यात जास्त सोयरीक ही मोहित्यांवर केलेली आहे. म्हणजे अगदी आपण बोलतो शहाजी राजांची दुसरी पत्नी व्यंकोजी राजाची आई ही मोहिते घराण्यातली होती. पुन्हा शिवाजी महाराजांची दुसरी पत्नी जी होती सोयराबाई ती मोहिते घराण्यातली होती. महाराजांची सून राजारामाची पत्नी महाराणी ताराबाई ही मोहिते घराण्यातली होती. मग प्रश्न पडतो एवढ्या सोयरी का केल्या महाराजांनी? निंबाळकरांबरोबर एवढ्या सोयरी केल्या नाही, यादवांबरोबर एवढ्या सोयरी केल्या, जाधवांबरोबर एवढ्या केल्या नसतील, पण मोहित्यांबरोबरच का केला? कारण मोहिते हे राजघराण्यातले आहेत, महाराजांना माहीत होतं. त्यामुळे जर आपलं घराणं कोणतं तोलामोलाचं आहे तर हे मोहिते पाटील घराणं हे आपल्या राजेशाहीच्या तोलामोलाचं आहे. बखरीमध्ये अशाही उल्लेख आहेत की जेव्हा सरसेनापती हंबीरराव मोहिते सरसेनापती झाले तेव्हा त्यांना आमिष दाखवण्यात आलं की तुम्ही आमच्याकडे या, तुम्ही राजे आहात, तुम्ही कुठे महाराजांचे मांडलिक बनून राहता किंवा सरसेनापती बनून राहता, तुम्ही आमच्याकडे या, तुम्ही राजे बनू, कारण की मुळात आपण राजे होतो. हंबीररावाने ते नाकारलं. ते म्हणाले आमची निष्ठा महाराजांसाठी, स्वराज्यासाठी. हा एक वेगळा इतिहास तुमच्यासमोर आणणं गरजेचं होतं, कारण की आपल्याला हंबीररावांचा नंतरचा इतिहास माहिती आहे, पण आपण मूळ कुठले आहोत, आपलं मूळ कुठलं आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. कारण आपण त्यावेळी लढवय्येच होतो, आपल्या तलवारी कायम ह्या आक्रमण करत होत्या आणि या देशासाठी लढलेले आहेत. परंतु शिवाजी महाराजांनी जेव्हा सगळ्या तलवार सगळ्या सरदारांची मूठ बांधली त्यावेळी त्यांनी हंबीरराव किंवा त्यांचे हंसाजी त्यांना आपल्या बाजूने घेतलं. आणि अशा प्रकारे आपण मोहिते तेव्हा पण शिवाजी महाराजांबरोबर एकदम लॉयल आहोत. आणि शिवाजी महाराजांनी आपल्याला काही कमी केलं नाही आणि आपण एवढे प्रामाणिक राहिलो. पिक्चरमध्ये ते सगळ्यांनी स्टोरी ऐकले की स्वतःच्या भाच्याचा राज्याभिषेक न करता सावत्र भाच्याचा राज्याभिषेक करणारा पहिला हा सरसेनापती असेल की आज बघतो की हे सगळं हे सगळं जे म्हणजे म्हणतात ना की आज बघतो की आपल्या मुलाला प्रमोट करतात, आपल्या भाच्याला प्रमोट करतात, पुतण्याला प्रमोट करतात, पण त्यावेळी हंबीररावांना वाटलं असेल तर एका मिनिटात त्यांनी राजारामाला लगेच हे केलं असतं, राजा केलं असतं. आणि विचार करा, राजारामाला राजारामाला राजा करणं म्हणजे कोणाला राजाराम करणं, संभाजीला डावलून आपल्या सख्या जावयाला राजा करणं. परंतु स्वराज्यावरती असलेली निष्ठा आणि स्वराज्यावरती असलेलं प्रेम, त्यामुळे ते आपण करू शकलो नाही. त्यामुळे हंबीररावांचं हे कर्तृत्व आहे की त्यांनी कधीही रक्ताच्या नात्याला महत्त्व दिलं नाही, पण स्वराज्यासाठी जे काय असेल ते त्यांनी केलं. शिवाजी महाराजांचा जो शब्द होता संभाजीराजांना राजपुत्र करणं, हे त्यांनी केलं आणि आयुष्यभर त्यांच्याशी ते प्रामाणिक राहिले. असं म्हणतात की हंबीरराव असते तर संभाजीराजे पकडलेच गेले नसते. आपला इतिहास माहिती आहे की जेव्हा चिपळूणामध्ये त्या एका नदीच्या ठिकाणी धोक्याने संभाजी महाराजांना पकडलं, कारण की संभाजी महाराजांना युद्धामध्ये हरवणं मुघलांना शक्य नव्हतं, पण स्वतःच्या मेहुण्यांना गणोजी शिर्क्यांना फितूर करून या ठिकाणी त्यांना पकडलं गेलं आणि ह्याच मार्गे म्हणजे सांगली जिल्ह्यातून, सातारा जिल्ह्यातून त्या ठिकाणी त्यांना त्यांची वरात काढण्यात आली. पण त्यांना त्यावेळी वेगळी विदूषकाची वस्त्र घातली होती, त्यामुळे संभाजीराजे ओळखून नाही आले. असं म्हणतात जर इतिहासामध्ये हंबीरराव जिवंत असेल तर संभाजी कधीच पकडले गेले नसते, कारण की हंबीररावांचं कर्तृत्व एवढं मोठं होतं की ते त्यांनी संभाजींना संभाजी महाराजांना सोडून आणलं असतं. दुसरं एक बघतो की आपण पूर्ण इतिहास बघितला तर राजाच्या प्रधानाने कायम धोका दिलेला आहे, राजाच्या सरसेनापतीने काही धोका दिला. आपण आज पिक्चर बघतो, बरेच बरेच गोष्टी असतील, बरेच इंग्लिश मूवी असतील, बरेच सरसेनापती राजे झालेत बघतो ना बऱ्याच ठिकाणी, किंवा त्या आता हिंदी चित्रपटाची मालिका चालू आहे. त्यामुळे अशा ठिकाणी स्व स्वराज्याबद्दल लॉयल राहणं, प्रामाणिकपण राहणं, जेव्हा अस्थिरतेचा काळ होता तेव्हा वाटलं असतं हंबीररावांना ते राजे बनले असते, पण नाही. शिवाजी महाराजांवरती निष्ठा, निष्ठा जसं नाव आहे असे हंबीरराव होते. कारण की हंबीर जो तलवारीने खंबीर तोच हंबीर असं त्यांना म्हणलं जायचं. मला वाटतं की आपण जेव्हा हंबीरराव चित्रपट पाहिला तर लोकांनी सगळ्यांना सांगितलं आणि आपणही म्हणायचो की आम्हाला कंस मामा शिकवला, पण या स्वराज्यामध्ये असाही एक मामा होऊन गेला जो मामा निष्ठेसाठी कधीही त्याने तडजोड केली नाही, असा मामा आपल्याला शिकवला नाही. अशा प्रकारचं एक आदर्श व्यक्तिमत्व आणि त्याच्या रक्ताचे आपण सगळे आहोत, त्याच्या मातीतले आपण सगळे आहोत, त्या गावातले आपण आहोत, त्यामुळे आपल्याला अभिमान पाहिजे. दुर्दैवानं मलाही याचा अभ्यास नव्हता, पण आता मी बऱ्याच शिवचारित्र संमेलनाला किंवा शिवसंमेलनाला भेट देतोय आणि त्या ठिकाणी लोक येतात. मी जळगावला गेलो होतो, जालन्याला गेलो होतो, त्या ठिकाणी मी वांगीचं जरी बोलले तर इतिहास अभ्यासक पाया पडतात काय काय, म्हणजे त्यांना फार बरं वाटतं की त्या घराण्यातून हा माणूस आलेला आहे. आणि मला अजूनही आठवतं बाबासाहेब पुरंदरेकर, तुम्ही जेव्हा नाव सगळ्यांनी ऐकलं असेल, मी बाबासाहेबांना जेव्हा मी अकरा मी मास्टर इन लॉ करायला पुण्यात होतो, बाबासाहेबांना सहज भेटायला गेलो. म्हटलं बाबासाहेब नमस्कार, म्हणून माझं नाव ॲडव्होकेट विशाल मोहिते. तर बोलले मोहिते तुम्ही कुठले? म्हटलं वांगीचे. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही तडसर वांगीचे. म्हणजे बाबासाहेब पुरंदरेकरांनी मला सांगितलं. हो म्हटलं तडसर वांगीचे, म्हणजे तुम्ही हंबीररावांच्या घरातले? म्हटलं हो. मग त्यांनी बाबासाहेबांनी मला मुजरा केलेला मला आजही आठवतोय. म्हणजे आपण एवढ्या ताकदीचं आपलं घराणं आहे किंवा एवढा मान आपल्याला आहे. बऱ्याच वेळा जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही, ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण विसरलोय, हा आपला इतिहास विसरलोय, आपलं घराणं किती श्रेष्ठ होतं ते विसरलोय, आपण कुठल्या मातीत वाढलो हे विसरलोय, आपण कुठल्या रक्ताचे आहोत. आज जर तुम्ही मराठवाड्यात विदर्भात जर तुम्ही गेला आणि हंबीरराव मोहित्यांच्या मोहिते भावकीतला किंवा मोहिते वंशातला मी आहे असं सांगितलं तर तुमची छाती अभिमानानं फुलून येईल, कारण की ते तुम्हाला एवढा रिस्पेक्ट देतात. सिंदखेडा राजाकडे जावा किंवा तुम्ही कुठेही जावा, एवढा चांगला रिस्पॉ रिस्पॉन्स आहे की मी वांगीवरून आलोय. आणि क्लिअर कट क्लिअर कट आजही तुम्ही सर्च मारा. आणि आपण आता पुस्तकं, काही पुस्तकं आपल्याकडे वाचनीय आहेत माझ्याकडे खाली. मी हंबीररावांचं एक नवीन पुस्तक जे आपण कॉफी टेबल बुक एक पब्लिश केलं, ते कॉफी टेबल बुक अतिशय सुंदर आहे. त्यामध्ये हंबीररावांची विविध चित्र आहेत. ही चित्र कुणाची आहेत? ही चित्र त्यांनी साकारले आहेत. राजस्थानमधले थोर चित्रकार होते, त्यांच्याकडून ती चित्र आपण करून घेतली आहेत. तळबीडचेच आपले दादा आहेत, त्यांनी ती चित्र राजस्थानमध्ये जाऊन केलेत आणि त्यांनी सगळा संशोधन हंबीररावांबद्दल केलंय. आपण शिवाजी महाराजांच्या प्रचंड लढाया ऐकल्या, पण दक्षिण दिग्विजय तुम्ही युट्यूबला सर्च मारा, दक्षिण दिग्विजय सर्च मारा, या दक्षिण दिग्विजयचं सगळं श्रेय हंबीररावांचं आहे. बाजीराव पेशवा जसं म्हणतो की अहत कटक तहत पंजावर, म्हणजे त्याने काय केलं होतं, कटक टू तंजावर म्हणजे लाहोर पेशावरपर्यंत धडक मारली होती. आणि पेशवा बाजीराव हा फार मोठा नेता होता असं आपल्याला वाटतं किंवा योद्धा होता, पण दक्षिण दिग्विजय जेव्हा महाराजांना दक्षिणेची स्वारी करायची होती, दक्षिण क्षेत्र काबीज करायचं होतं, दक्षिण भाग काबीज करायचा होता, तेव्हा सगळ्यात मोठं श्रेय हे हंबीररावांचं आहे. हंबीररावांनी दक्षिण दिग्विजयासाठी एवढी घोडदौड केली, म्हणजे अक्षरशः वर्षानुवर्ष हंबीरराव बाहेर राहिले आणि त्यांनी सगळ्यांचा बिमोड केला. अक्षरशः तंजावरचे जे भोसलेच होते व्यंकोटी राजे, त्यांचाही बिमोड केला आणि त्यांनाही स्वराज्यात सामील करण्याचा प्रयत्न केला. आणि हंबीररावांनी हेच नाही केलं, आपण बघतो की बार्टर एक्सचेंज, आज आपल्याला माहिती आहे की जर बऱ्याच ठिकाणी शासकीय योजना आहेत की जर तुम्ही बाबा आमटेंचा एक पिक्चर पाहिला असेल तर शासकीय योजनेमध्ये ती गाई मिळते, म्हैस मिळते किंवा एक जनावर मिळतं जे दूध उपयोगी असेल. एक स्कीम आहे शासनाची. ही स्कीम शासनाची नाहीये, ही स्कीम हंबीरराव मोहितेंनी त्यांच्या वेळी त्या रेव्हेन्यूमध्ये सुधारणा करण्यासाठी ही स्कीम केली. म्हणजे रयतवारी सिस्टमचा अभ्यास जर कोणी केला असेल, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश आणण्याचं काम कोणी केलं असेल, हे हंबीररावांनी केलं की शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर पैसे रूपी मदत न करता वस्तुरूपी मदत करावी, म्हणून ती जी सिस्टम आहे ती हंबीररावांनी आणली. सावकारी जर या स्वराज्यात, हिंदवी स्वराज्यात पहिली बंद कोणी केली असेल तर ती हंबीररावांनी केली. असे बरेच हंबीररावांचे पैलू आहेत जे आपण अभ्यासले नाहीत. दुर्दैवाने तीन ते चार पुस्तकं हंबीररावांबद्दल उपलब्ध आहेत आणि तेही तोडके आहेत. सरसेनापती हंबीरराव मोहिते एक दोन पुस्तकच आहेत आणि तेही माझ्या लायब्ररीमध्ये आहेत, पण त्याच्याबद्दल ही माहिती अपुरी आहे. कारण की पाहायला गेलं तर एवढं डीपमध्ये कोण गेलं नाही. कारण की हंबीररावांच्या नंतरच्या पिढ्यांचं काय झालं तर लोक म्हणतात कदाचित जर ते मुघलांना शरण गेले असते तर ते आज फार मोठे झाले असते. जेव्हा स्वराज्याचा पाडाव झाला, महाराणी ताराबाई या झुंजल्या आणि आपल्या सगळ्यांना आनंद वाटेल. मी कालच त्या गडावरती जाऊन आलो, मी ती क्लिप पण टाकले माझी स्वतःची, की मी काल मी अजिंक्यतारा गडावरती गेलो होतो. आता अजिंक्यतारा गड सगळ्यांना माहिती आहे, पण आपलं ते गडाचं एक नातं आहे. आपल्याला माहिती आहे की स्वराज्याची पहिली राजधानी ही राजगड होती, स्वराज्याची दुसरी राजधानी ही रायगड होती, रायरेश्वर. स्वराज्याची तिसरी राजधानी ही जिंजीला केली, कारण की इकडे मुघलांनी सगळा कब्जा केला होता, त्यामुळे राजारामाने तिकडे केली जिंजीला. आणि स्वराज्याची चौथी राजधानी जर कुठली असेल, तुम्ही साताऱ्याला गेल्यानंतर राजधानी सातारा बोर्ड पाहतो आपण, का सातारा राजधानी का म्हणतात हे आपल्याला माहित नाही. महाराणी ताराबाई, महाराणी ताराराणी ही कोण होती? हंबीररावांची मुलगी. तिने कोल्हापूरला ती राजाराम कोल्हापूर नंतर गादी होती, आधी तिने काय केलं, मुघलांचा इथे पाडावा केला, मुघलांना हरवलं. हा अजिंक्य तारा किल्ला जो मुघलांनी आझम तारा किल्ला नाव केलं होतं, मुघलांनी त्याला आझम तारा केला होता, त्या आझम तारा त्याने अजिंक्य तारा केला. महाराणी ताराबाईंनी तो किल्ला ताब्यात घेतला आणि त्या ठिकाणी मराठ्यांची हिंदवी स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून घोषित केले, त्यामुळे त्याला राजधानी सातारा म्हणतायत. त्यामुळे हंबीररावांच्या रक्तातली असलेली ही आपली ताराबाई, तिने ती स्वराज्याची चौथी राजधानी डिक्लेअर केली. लोक म्हणतात की महिलांना त्यावेळी अधिकार नव्हते, महिला ह्या बाहेर पडत नव्हत्या, पण तारा राणी ह्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे की एका स्त्रीने एक राजधानी मराठ्यांची उभारावी याचा अभिमान पाहिजे आणि ती हंबीररावांची मुलगी असणं, हंबीररावांची कन्या असेल आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान पाहिजे. अशा स्वरूपाचे बरेच इतिहासाचे पदर आहेत जे आपल्या घराण्याशी, आपल्या मोहिते परिवाराशी, मोहिते पाटील असतील, मोहिते देशमुख असतील. आता मोहिते पाटील आणि मोहिते देशमुख हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्यांना देशमुखी मिळाली त्यांना मोहिते देशमुख म्हटलं जातं, ज्यांना पाटीलकी मिळाली त्यांना मोहिते पाटील मिळालं जातं. असे ही दोन शब्दप्रवाह असे आहेत. आपले विक्रमदादा मोहिते म्हणून आहेत, ते ह्याच्याबद्दल रिसर्च करतात. ते एकदा वांगीत येऊन गेले पण त्यांना तसा प्रतिसाद लाभला नाही.
माझं आणि त्यांचं आज ट्युनिंग आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही दोघं एकत्र जातो. आम्हाला ते जातात तेव्हा ते म्हणतात तळबीड घर मोहिते आणि मी गेलो म्हणतात वांगी घर मोहिते. अशा प्रकारचं नाव इतिहासात वापरलं गेलं. आणि तेच मी जेव्हा जातो, तुम्ही मोहिते कुठले? वांगी घरातील मोहिते आणि तळबीड घरातील मोहिते, अशा दोन शाखा. हम तळ म्हणजे आपण म्हणतो ना, शिवाजी महाराजांची एक शाखा तंजावरला होती, त्या ठिकाणी एक शाखा इथे साताऱ्यात होती. अशा दोन शाखा, दोन गाद्या आपण मानतो. आज ही साताऱ्याची गादी आहे किंवा कोल्हापूरची गादी. जेव्हा साताऱ्याच्या गादीमध्ये छत्रपती शाहू महाराज आले, मी जसं म्हटलं की ताराबाईंनी त्या ठिकाणी चौथी राजधानी वसवली, परंतु मुघलांना कळालं जर ताराबाईचं वर्चस्व वाढलं तर काही खरं नाही, म्हणून एक षडयंत्र केलं. छत्रपती शाहू महाराज कैदेत होते, मुघलांनी कैदेत कैदेत ठेवलं होतं. मुद्दाम थोरल्या छत्रपती शाहू महाराजांना सोडलं आणि सोडल्यामुळे त्यांनी भांडणं लावली ताराबाई आणि छत्रपती शाहू महाराजात. पण ताराबाई आपल्या हंबीररावांच्या विचारांच्या होत्या, त्यांनी ती राजधानी शाहू महाराजांना सोडली आणि दुसरी राजधानी पन्हाळा गडावरती करवीर नगरी, ज्याला कोल्हापूर म्हणतो, ही स्वतः तारा राणींनी ताराबाईंनी वसवली. त्यामुळे स्वराज्याच्या तीन शाखा आहेत. तंजावरची आपली शाखा आहे, ही कोल्हापूरची आपली शाखा आहे किंवा सातारी शाखा आहे. तसेच हंबीरराव मोहितेंच्या किती शाखा, तर त्या दोन शाखा आहेत, एक तळबीड शाखा आणि वांगी शाखा. प्रामुख्याने कोणी किती काय म्हटलं, इतिहासकारांनी मान्य केलंय की हंबीररावांच्या दोनच शाखा आहेत, बाकी कोणी किती पाट्या लावल्या तर वांगी आणि तळबीडचे मोहिते हे मूळचे हंबीरराव हंबीरराव मोहित्यांचे वंशज असं आजही कन्सिडर केलं जातं. कारण की शेवटी आधार कार्ड बघतात. मध्यंतरी बराच सुसवाट चालला होता की हंबीरराव मोहित्यांचे आम्ही वंशज आहोत, परंतु इतिहासाने आपल्याला या ठिकाणी मान्यता दिली. हे सगळं का सांगतोय, कारण मी आज बऱ्याच ठिकाणी फिरतो आणि मी बरंच ग्रहण करतोय. मी पांडुरंग बलकवडे म्हणून इतिहासकार आहेत, मी ज्यांची नावं सांगतो ना तुम्ही सगळ्यांनी युट्यूबला सर्च करा, पांडुरंग बलकवडे आहेत, त्यांचंही असं म्हणणं आहे की एक शाखा ही वांगीत आली आणि एक शाखा तळबिडात गेली. त्यामुळे आपण एका महान स्वतंत्र सेनाचे किंवा हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती यांचे आपण सगळे पूर्वज आहोत, वंशज आहोत, याचा आपल्याला अभिमान पाहिजे. ते आपले पूर्वज होते याचा एक <coughs> अभिमान पाहिजे, यासाठी एकत्र आलं पाहिजे आपण आणि चांगली विधायक कामं केली पाहिजेत. हा इतिहास मलाही माहीत नव्हता, पण मी वाचत गेलो, मला लोक सांगत गेली, लोक भेटत गेली आणि मला इतिहास हंबीररावबद्दल उलगडत गेला. आजही तुम्ही कोल्हापुरात पन्हाळगडात गेलो तर मोहित्यांचं एक टाक देवाला ठेवलंय, कोणालाच माहीत नाही. आजही तुम्ही जर साताऱ्याच्या गादीत गेला आणि त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं मी वांगीवरून आलोय, तर तुम्हाला तेवढीच आदब आणि तेवढाच मान मिळतो.
जयाजी मोहिते म्हणून आहेत, जे आता समाधीची व्यवस्था बघतात, त्यांचे आणि माझे ऋणानुबंध आहेत. आम्ही बऱ्याच ठिकाणी बोलतो, फोनवरती एकत्र बऱ्याच चर्चा करतो. दुर्दैवानं आपण सर्व महत्व हिंदवी स्वराज्याला दिल्यामुळं, आपण कोणाचे मांडली न झाल्यामुळे आपली ही अवस्था झाली आणि त्यामुळे एकदा स्वराज्याचा पाडा झाल्यानंतर सरदार घराणेही संपवण्यात आली. परंतु आजही आपण शाबूत आहोत, आज आपण रक्त शाबूत आहे. या सर्व आठवणीला उजाळा देण्यासाठी मी मुद्दाम ही एक फ्रेम बनवून घेतली, जो गुगलला फोटो होता. आपण ही आपल्याला अभिमान पाहिजे की आपण आलोय कुठून. काय होतं की आलोय कुठून माहीत नसतं, त्यामुळे काय करायचं ते माहीत नसतं. आपण एक चांगल्या विचारांचे वारसदार आहोत हे जरी लोकांना माहीत पडलं तर पुष्कळ करण्यासारखं आहे. आपण कोण आहोत, आपले आयडेंटिफिका आयडेंटिफिकेशन असतं. जास्त तर आपण आजोबांचं नाव सांगतो, पंजोबाचं नाव सांगतो <coughs> किंवा काय करू, दहा पिढ्यांपूर्वीचं नाव आपल्याला आठवत नाही. पण जर आपण असं म्हटलं की स्वराज्याचे पहिले सरसेनापती, हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती हंबीरराव मोहित्यांच्या घराण्यातल्या मी आहोत, तर तुम्हाला सांगतो आपल्याला एक वेगळाच आत्मविश्वास येतो. म्हणजे राजे असणं आणि सरसेनापती असणं ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे आणि तो अभिमान आपण विसरतोय. त्यामुळे मी म्हटलं सगळ्यांना एक बसून एक छोटा कार्यक्रम करावा, ही माहिती सांगावी. आपण पण या संदर्भात अभ्यास करा. सगळ्यात प्रामाणिकपणे इच्छा आहे, माझी इच्छा आहे की तुम्ही अभ्यास करा. काही प्रश्न असेल तर मला विचारा. म्हणजे रणथंबोर पासून सुरू झालेला प्रवास आज आपण वांगीत आहोत. कितीतरी मागे शतके आज तिकडं आपलं अस्तित्व आहे. मग मी पण म्हटलं गमतीने की आम्ही रणथंबोरचे राजे होतो, आपलं तिथं काही अस्तित्व आहे का? पण आजही आपल्या काही पिढ्या तिकडे आहेत ज्या तुटलेत. आणि मोहिते हे कसं पडलं, मोहिते म्हणजे हे मोहित करणारे, म्हणजे आपली तलवारबाजी एवढी चांगली होती की आपल्याला ते ती पण पदवी दिलेली आहे, मोहिते, मोहित करणारे असं ते एक आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचं हंज हंसाजींना हंबीरराव म्हणण्यात आलं. एकोणीसशे सोळाशे तीस सालचा यांचा जन्म आहे. जन्मतारीख सापडत नाही हंबीररावांची, पण सोळाशे तीस सालचा जन्म आहे. हा जो कार्यकाल लिहिला आहे सोळाशे बहात्तर ते सोळाशे सत्याऐंशी, साधारण ह्या कालखंडात ते हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती होते. त्याचा तो कालखंड आहे. एकमेव सरसेनापती ज्यांनी दोन्ही राज्यांबरोबर काम केलं, छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बरोबर. आणि संभाजी महाराजांना खरं स्टँड करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हंबीररावांनी केलं. अशा स्वरूपाचा एक मला जी माहिती आहे, बरीच माहिती आहे, मी तर ठरवलं की यांच्याबद्दल आपण व्याख्यानं द्यावीत का, आपण लोकांना सांगितलं पाहिजे हंबीरराव काय होते, कारण आपण त्यांच्या आडनाव तरी लावतो, आडनाव आपण सगळे आडनाव बंधू आहे, आणि त्यांचं जर आडनाव लावत असू, जर माझा इतिहास एवढा असेल तर तो आपण इतिहास बोलता केला पाहिजे, सांगितला पाहिजे. आणि हा इतिहास मलाही माहीत नव्हता, कुठून कुठून शोधून इतिहास संशोधकांना भेटून, मोठमोठे इतिहास संशोधक आहेत, ज्यांना स्वतः पर्सनल भेटलो, मध्यंतरी मी कीर्तनकार चारुदत्त आफळे यांनाही भेटलो, त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या. म्हणजे जर तुम्ही लोकांना विचाराल, पुण्याच्या लोकांना, मुंबईच्या लोकांना, त्यांना हंबीरराव फार छान माहिती आहे. पण वांगीच्या लोकांना, मोहित्यांना विचाराल तर त्यांना हंबीरराव माहिती आहेत की नाही, हा मनात एक प्रश्न आहे. त्यामुळे आगामी काळात आपण सगळे या ठिकाणी आलो. मी स्वतः एक सरसेनापती प्रतिष्ठान संस्था पण रजिस्टर केली दोन हजार सतरा पासून. मी किल्ले स्पर्धाही भरवतोय. आपण काहीतरी समाजाला देणं लागतो म्हणून मी किल्ले स्पर्धाही भरवतो. छोटं काहीतरी काम करावं आपण, छोटे काहीतरी उपक्रम करावे. जसं हा उपक्रम आहे सोळा डिसेंबरचा असेल, आपण तो केला पाहिजे. तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, काल या ठिकाणी सोळा डिसेंबरच्या औचित्याने काल कराडमध्ये फार मोठी रॅली झाली. बांगलादेशचे विजयी <coughs> विजयी दिवस हा सोळा डिसेंबर आहे. हंबीररावांच्या समाधीला त्या ठिकाणी जे कोणी लेफ्टनंट जनरल असतात ते येतात आणि त्या ठिकाणी सैन्य सलामी देतं. जसं आपण शिवाजी महाराजांना फर्स्ट म्हणजे नेव्ही चीफ म्हणतो, ज्यांनी प्रथमतः नौदल उभं केलं, स्वराज्य उभं केलं असं म्हणतो, तसं हंबीररावांना ते मानवंदना देतात. कारण की त्यांच्या दृष्टीने की हंबीरराव हे पहिले लष्कर प्रमुख आहेत. जसं आपण लष्कर प्रमुख नाव ऐकतो ना, काय ऐकतो की हे आपल्या भारत देशाचे लष्कर प्रमुख आहेत, तसं पहिले लष्कर प्रमुख हे हंबीरराव आहेत. म्हणून हंबीरराव या देशाचे पहिले लष्कर प्रमुख आहेत. कारण मुघलांच्या अगोदर कोण होतं आपल्याला माहित नाही. आपल्याला माहित आहे की यादव यांचा पाडावा झाला अकराशे नव्वद साली, अल्लाउद्दीन खिलजीने केला. रामराय यादव तुम्हाला माहित आहे त्यांची देवगिरी, आज संभाजीनगर म्हणतो, लोक त्याला औरंगाबाद म्हणतो, ते संभाजीनगर म्हणतो. त्यांचा पाडाव करून तिथून जे आपण मात खात होतो, ह्या लोकांनी आपल्याला, ह्या दोन्ही लोकांनी आपल्याला जगवलं, म्हणून त्यांचं स्मरण करणं हे कर्मप्राप्त आहे. इतिहास वाचा, फार रंजक इतिहास आहे, फार चांगला इतिहास आहे. सोपं नव्हतं यांना सरसेनापती पद भूषवणं. काय होतं, घोडदळ नव्हतं, पायदळ नव्हतं, लष्कर कमी होतं, तोफगोळा नव्हता, बंदुका नव्हत्या, सगळ्या उभ्या केल्या माणसाने, माणसं उभी केली. म्हणजे शिवाजी महाराजांनंतर जर माणसं कोणासाठी जीव द्यायची तर हंबीररावांसाठी जीव द्यायची. सर्जा खानाचा वाईच्या ठिकाणी एक तोफेचा गोळा त्यांना त्यांच्या छातीवरती आदळला आणि त्यांचा मृत्यू झाला. जर त्यांना म्हणजे तोफेचा गोळा का मारण्यात आला, त्यांना रणांगणात हरवणं कोणाच्या बापाची दम नव्हता, अवकात नव्हती. मग शेवटी काय केलं, लांबून त्यांना गोळा मारण्यात आला आणि त्या गोळा लागल्यामुळे ते धारातीर्थी पडले. जर त्यांना गोळा लागला नसता तर हंबीरराव आज म्हणजे जिवंत राहिले असते. संभाजी महाराजांचा इतिहास आणखीन दैदिप्यमान असता, संभाजी महाराज आणखीन वेगळ्या पद्धतीने आपल्याला ऐकायला मिळाले असते. परंतु जेवढा होता त्यांचा कार्यकाळ त्यांनी गाजवला. स्वराज शेवटच्या थेंबापर्यंत स्वराज्यांचं रक्षण करत राहिले आणि हंबीरराव पिक्चरमुळे सगळंच उजेडात येतंय. परंतु तेवढंच नाहीये, ह्याच्यापेक्षा मोठा इतिहास आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही पहा, इतिहासाची पानं चाळून पहा, नक्कीच तुम्हाला काहीतरी चांगलं मिळेल. आणि आपण कोणाचे वंशज आहोत, कोणाचे पूर्वज आहोत, आपण कुठल्या मातीत राहतो, या मातीचा तुम्हाला नक्कीच अभिमान बाळगता येईल. त्यामुळे <coughs> आयडल कोणाला मानायचं? सलमान खान, शाहरुख खान यांना आयडल मानायचं का? आपल्या घरातला माणूस आहे, आपण त्यांना काय आयडल मानायचं नाही. त्यामुळे याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करावा. सरसेनापती प्रतिष्ठान म्हणून एक चांगली सुरुवात केली आहे, छोटी सुरुवात आहे. मी किल्ले स्पर्धा गेले तीन वर्ष भरवतोय, काही लोक बरोबर आहेत, आपण पण बरोबर यावं. अशा प्रकारे चांगली मोठी जयंती पुण्यतिथी हंबीररावांची साजरी झाली पाहिजे. त्यांचा इतिहास.